नमस्कार, deshonnati संपादकीयमध्ये मी ऐश्वर्या शिंदे आपलं स्वागत करते. भाजपची पहिली निवडणूक यादी जाहीर झाली आहे. पहिल्याच यादीत तब्बल एकशे पंच्याण्णव उमेदवारांची घोषणा करत निवडणूक तयारीचा वेग कायम ठेवल्याचे दिसतंय. त्या तुलनेत इंडिया आघाडीची गती मात्र कमालीची संथ दिसत आहे. आम आदमी पक्षासोबत काँग्रेसची जागा वाटपाची निर्णायक बोलणी झाली आहे. दिल्ली, हरियाणा, गोवा आदी राज्यात काँग्रेसने आम आदमी पक्षासोबत आघाडी केली आहे आणि या राज्यातील कोणत्या जागा congress लढवणार हे देखील निश्चित झाले आहे. परंतु या किंवा कोणत्याच जागांवरील उमेदवारांची घोषणा अजून काँग्रेसकडून झालेली नाही. कदाचित rahul gandhiंची bharat jodo yatra गंतव्यस्थळी पोहोचण्याची काँग्रेसला प्रतीक्षा असावी. congress तशी प्रतीक्षा करू शकते, परंतु निवडणूक आयोगाला निवडणूक कार्यक्रम घोषित करण्यासाठी प्रतीक्षा करण्याचे कारण नाही. निवडणूक आयोगाने आतापर्यंत बहुतेक सगळ्या राज्यांचा आढावा घेतलेला नाही. निवडणुकीची तयारी पूर्ण झाली आहे. आता केवळ केंद्र सरकारकडून इशारा मिळण्याचा अवकाश आहे. असा इशारा मिळताच कोणत्याही क्षणी निवडणूक कार्यक्रमाची घोषणा होऊ शकते. साधारण दहा मार्च पर्यंत निवडणूक कार्यक्रम घोषित होईल असे म्हटले जात आहे. तसे झाल्यास rahul gandhiंची यात्रा अडचणीत येऊ शकते. निवडणूक कार्यक्रमाच्या घोषणेसोबतच आचारसंहिता लागू होत असल्याने त्यापुढे ही यात्रा सुरू ठेवण्यासाठी निवडणूक आयोगाची परवानगी काँग्रेसला घ्यावी लागेल. शिवाय यात्रेच्या खर्चाचा तपशील देखील द्यावा लागेल. हा खर्च निवडणूक प्रचार खर्च म्हणून मोजला जाण्याची शक्यता असल्याने आता काँग्रेसने यात्रेची गती वाढवण्याचा निर्णय घेतलाय. पूर्वनियोजित कार्यक्रमानुसार यात्रेचा समारोप वीस मार्चला मुंबईत होणार होता. आता कदाचित दहा दिवस आधीच ही यात्रा मुंबईत पोहोचण्याची शक्यता आहे. अजूनही काही राज्यांमध्ये काँग्रेसच्या सहकारी पक्षांसोबत वाटाघाटी सुरू आहे. त्या पूर्ण करून प्रत्यक्ष उमेदवारांची घोषणा करण्यासाठी काँग्रेसला आता धावपळ करावी लागणार आहे. काँग्रेसची पहिली यादी जाहीर होईल तोपर्यंत कदाचित भाजपच्या सगळ्या उमेदवारांची घोषणा झालेली असेल. सध्याच एकशे पंच्याण्णव मतदारसंघात भाजपची निवडणूक यंत्रणा ताकदीने कामाला लागली आहे. प्रचार आणि निवडणूक तयारीतील ही आघाडी भाजपसाठी फायद्याची ठरू शकते. अर्थात पहिल्या यादीतील एकशे पंच्याण्णव उमेदवारांमध्ये महाराष्ट्रातील एकही उमेदवार नसल्याने उत्तर प्रदेशानंतर सर्वात मोठ्या असलेल्या या राज्यात भाजप समोर जागा वाटपाची अडचण असल्याचे स्पष्टच दिसतंय. खरे तर महाराष्ट्रात अशा अनेक जागा आहेत की जिथे केवळ भाजपचाच उमेदवार उभा असेल, परंतु त्याही जागांवर उमेदवार घोषित करण्यात आला नाही. भाजपने यावेळी तीनशे सत्तर जागा जिंकण्याचे लक्ष्य समोर ठेवले आहे. एवढ्या जागा जिंकायच्या असतील तर त्या प्रमाणात भाजपला तितक्या लढवाव्या लागतील. महाराष्ट्रात अधिकाधिक जागा लढण्याची भाजपची इच्छा आहे. त्यासाठी शिंदे आणि अजित पवारांची समजूत काढावी लागेल. तूर्तास या संदर्भात काही मार्ग निघाला नसल्याचे दिसतंय.
या पृष्ठभूमीवर केंद्रीय गृहमंत्री या आठवड्यात महाराष्ट्राच्या दौऱ्यावर येत आहे. याच दौऱ्यादरम्यान जागा वाटपाची निर्णायक चर्चा होण्याची शक्यता आहे. महाआघाडीतही अजून जागा वाटपाच्या बाबतीत स्पष्टता दिसून येत नसल्याचे चित्र समोर येत आहे. प्रकाश आंबेडकरांची भूमिका महाविकास आघाडीसाठी अडचणीची ठरत असल्याचे बोललं जात आहे. तीन किंवा फार तर फार चार जागा प्रकाश आंबेडकरांसाठी सोडण्याची महाविकास आघाडीतील मुख्य पक्षांची भूमिका आहे. परंतु आंबेडकरांची मागणी अधिक जागांची असल्याने सध्या तिढा कायम आहे. हा तिढा सुटला नाही तर प्रकाश आंबेडकरांना वगळून महाविकास आघाडीला जागा वाटप घोषित करावे लागेल. rahul gandhi यात्रेच्या समारोपासाठी मुंबईत येत आहेत. कदाचित त्याच वेळी या तिढ्याचा सोक्षमोक्ष लागण्याची शक्यता आहे. लोकसभा निवडणुकीचा पहिला टप्पा साधारण एप्रिलच्या दुसऱ्या आठवड्यात पार पडू शकतो. हे संभाव्य वेळापत्रक लक्षात घेता दोन्ही प्रमुख राजकीय आघाड्यांकडे आता फारसा वेळ नाही. वेळेचे गणित जुळवण्यासाठी दोन्ही आघाड्यांना आपल्या राजकीय यात्रेचा वेग वाढवावा लागेल. भाजपने तब्बल एकशे पंच्याण्णव उमेदवारांची घोषणा करून वेळ आणि वेगाचे गणित साधण्याच्या दृष्टीने नक्कीच आघाडी घेतली आहे. आता काँग्रेसला आपल्या यात्रेचा आणि निवडणूक तयारीचाही वेग वाढवावा लागेल. किमान जिथे वाद नाही किंवा जिथली चर्चा संपली आहे अशा जागांवरील उमेदवारांची घोषणा करून congress आणि इतर सहकारी पक्षांनी राजकीय वेगाशी जुळवून घ्यायला हरकत नसावी. अशाच राजकीय घडामोडी व अपडेट सोबत पुन्हा भेटूया deshonnati संपादकीयमध्ये. बघत रहा deshonnati. नमस्कार.
ठळक घडामोडींसाठी deshonnati news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.